नमस्कार. मुख्यमंत्री eknath shinde ज्या नावासाठी आग्रह धरतात त्या नावाला भाजपकडून विरोध होतो. त्यामुळे ना कल्याणचं काही ठरतंय, ना ठाण्याचं काही ठरतंय, ना मुंबईचे उमेदवार जाहीर होत आहेत. आता काल मुख्यमंत्र्यांनी रवींद्र वायकर यांना बोलवून त्यांना मनवलं की तुम्ही उभं राहिलं पाहिजे त्यांच्याकडून, आणि त्यानंतर उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये तातडीने भाजपकडून रवींद्र वायकरांना विरोध सुरू झाला. नेमकं काय प्रकरण आहे हे आता आपण समजून घेणार आहोत. मित्रहो नमस्कार, मी अतुल कुलकर्णी. मुंबई डायरीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई नॉर्थ वेस्ट, मुंबई उत्तर पश्चिम असा लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाने अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि या मतदारसंघातून शिंदे गटाकडून कोणाला उभं करायचं याच्यासाठी चाचपणी सुरू आहे. भाजपने हा मतदारसंघ शिंदे गटाला सोडलेला आहे. मध्यंतरी संजय निरुपमचं नाव आलं. संजय निरुपमनी अमोल कीर्तीकरच्या विरोधात भाषण केलं, विधानं केली. लोकांना वाटलं की संजय निरुपम आता शिंदे गटात जाणार, त्यांचं स्वागत होईल वगैरे वगैरे. त्याचं काहीच पुढे झालं नाही. दरम्यान ईडीच्या चौकशीचा जेव्हा ससेमिरा लागला तेव्हा तात्काळ रवींद्र वायकर शिंदे गटात गेले. मात्र त्यांनी जेव्हा शिंदे गटात प्रवेश केला, प्रवेश करताना त्यांनी काय सांगितलं होतं की माझ्या मतदारसंघातील आरे कॉलनीमधली रस्त्याच्या कामासाठी 178 कोटीच्या निधीची गरज आहे. तिथले नागरिक दररोज मरणयातना सहन करतायत, मात्र आजवर त्यांना न्याय मिळालेला नाही. गोरेगावमधील रॉयल पाममधील पाण्याचा प्रश्न असेल, विभागातली इतर विकास कामं असतील, त्याच्यासाठी निधी मिळत नाही म्हणून मी जातोय. मला एक कळत नाही की जीवन मरणाचा प्रश्न आहे हे स्वतःच्या पक्ष बदलाच्या वेळीच का लक्षात येतं लोकांना? अनेक नेते बघा तुम्ही, ते नेहमी म्हणतात की आम्ही विकासासाठी चाललोय. नेमका कोणाचा कशाचा विकास हा पूर्णपणे वेगळा विषय आहे. असो, तर हे बोलल्यानंतर लगेच प्रवेश झाला त्यांचा आणि प्रवेश झाल्यानंतर प्रवेशाच्या वेळी eknath shinde काय म्हणाले मुख्यमंत्री की आमदार तिथले सोडून येत आहेत दुसऱ्या पक्षात, मात्र मुंबई जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघ हा सच्चे शिवसैनिकांचा मतदारसंघ आहे. जोगेश्वरीतून 3 वेळा आमदार, मुंबई महापालिकेचे 4 वेळा स्थायी समिती सभापती असलेले रवींद्र वायकर यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा पाठपुरावा केलेला आहे आणि म्हणून ते आमच्यासोबत आलेले आहेत. त्यांच्यात आणि माझ्यात काही गैरसमज झाले होते. आज ते समोरासमोर बसल्यामुळे ते सर्व गैरसमज दूर झालेले आहेत. त्यामुळे यापुढे आता एकत्र आम्ही काम करू असे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले होते.
आणि सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे 9 मार्च रोजी उद्धव ठाकरे यांनी जोगेश्वरीतल्या काही शाखांना भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळी रवींद्र वायकर उद्धव ठाकरे यांच्या सोबत होते. 10 तारखेला दुसऱ्याच दिवशी रवींद्र वायकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. असं काय नेमकं घडलं आणि एका रात्रीतून विकासाचे प्रश्न त्यांना जाणवायला लागले, हा वेगळा मुद्दा. पण काल एक अशी घटना घडली की मुख्यमंत्र्यांनी रवींद्र वायकर यांना बोलवून घेतलं वर्षावर, त्यांना खूप समजावून सांगितलं की तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि मी पूर्ण तुमच्या पाठीशी आहे सर्वार्थानी वगैरे वगैरे. आणि जशी ही बातमी बाहेर कळाली, अचानक भाजपमधून विरोध सुरू झाला. भाजपचे संजय म्हात्रे तिथले अध्यक्ष आहेत, सुशील पेवेकर, अशोक नवले, मी ना ते त्यांनी काय सांगितले हे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. ते व्हिडिओ तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका, त्यांचे बाईट्स आहेत, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल ते काय म्हणतात.
मी संजय विश्वनाथ म्हात्रे, भारतीय जनता पार्टी, वॉर्ड क्रमांक 78, वॉर्ड अध्यक्ष. आत्ताच समजले की वायव्य मुंबई मतदारसंघातनं म्हणजे उत्तर पश्चिम जिल्हा हा मतदारसंघ उमेदवारी म्हणून रवींद्र वायकर यांचे नाव पुढे येत आहे किंवा चर्चा आहे शिंदे गटाच्या मार्फत. या व्यक्तीला उमेदवारी देण्याचे कारण काय हे तर आम्हाला स्पष्ट होईलच, परंतु ह्याला उमेदवारी देऊ नये आणि ह्याला उमेदवारी दिली तर आम्ही याचं कोणत्याही प्रकारे वॉर्ड क्रमांक 78 आणि आमचे कार्यकर्ते व पदाधिकारी व इतर मित्रमंडळी हे काम करणार नाही.
जो माणूस ईडीच्या आरोपी म्हणून ह्याच्या आहे, ज्याचा 500 कोटीचं ज्याच्यावर घोटाळ्याचा आरोप आहे, जो ईडीचा आरोपी आहे, अशा आरोपी माणसाचा आम्ही कसा प्रचार करणार? त्यामुळे मी एक भाजपा कार्यकर्ता म्हणून मी स्वतः आणि माझी टीम हे त्यांचा प्रचार करणार नाही, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो.
जोगेश्वरीचा विकास ज्यांच्यामुळे रखडला आहे, SRAचे प्रकल्प थांबले आहेत फक्त त्यांना पार्टनरशिप पाहिजे म्हणून, आणि ज्यांच्यावर ईडीचे आरोप आहेत, जे गुन्हेगार आहेत मुंबई महानगरपालिकेचे आणि 500 कोटी घोटाळ्यांचे ज्यांच्यावर आरोप आहेत, अशा रवींद्र वायकरांचं आम्ही काम करणार नाही.
तुम्ही हे ऐकलं, त्या तिघांचंही म्हणणं काय आहे ते तुम्ही पाहिलं. ह्या तिघांनी तर व्हिडिओ काढून दिले. त्याच्याही पुढे जाऊन आपले आशिष शेलार यांना मानणाऱ्या माजी नगरसेविका आहेत उज्ज्वला मोडक, त्यांनी ठामपणे विरोध केला की रवींद्र वायकरांचा आम्ही प्रचार करणार नाही. त्याचवेळी नारायण राणे समर्थक दत्ता शिरसाट हे तर इतके पुढे गेले, ते म्हणाले की बिलकुल रवींद्र वायकर आम्हाला चालणार नाहीत, गरज पडली तर मी वायकरांना जर शिंदे गटाने तिकीट दिलं तर मी अपक्ष म्हणून त्यांच्या विरोधात उभं राहीन, पण मी त्यांचा प्रचार करणार नाही.
असं काय नेमकं घडतंय की ज्याच्यामुळं सगळ्या बाजूनी रवींद्र वायकरांना विरोध होतोय? अचानक रवींद्र वायकरांवर ईडीने गुन्हे दाखल केलेत, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, आता आम्ही त्यांचा प्रचार करणार नाही असं भाजपला आजच का वाटायला लागलं? ज्यावेळी शिंदे गटाने वायकरांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला शिंदे गटामध्ये, त्यावेळी भाजपकडून कोणीच काय हे बोललं नाही, आजच नेमकं काय हे बोललं जातंय? असे अनेक प्रश्न आता या निमित्ताने समोर आलेले आहेत. आणि गमतीची गोष्ट म्हणजे या मतदारसंघात मराठी चेहरा दिला तरच ही निवडणूक सोपी होईल. त्याचं कारण आहे, शिंदे गटाने, उद्धव ठाकरे गटाने आता अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र शिंदेंच्या डोकेदुखीला भाजपची खेळी असं का म्हणतो आपण? तर मी तुम्हाला काही आकडेवारी दाखवतो. मी ती आकडेवारी इथं आणलेली आहे. ही आकडेवारी काय सांगते? या मतदारसंघामध्ये मराठी जोगेश्वरी, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी वेस्ट आणि अंधेरी ईस्ट असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. इथे टोटल मराठी मतदार किती आहे? 6,06,906. नॉर्थ इंडियन मतदार म्हणजे उत्तर भारतीय किती आहेत? 3,62,730. मुस्लिम मतदार या ठिकाणी 3,34,837 आहेत. गुजराती मतदार 1,99,691 आहेत. साऊथ इंडियन मतदार 1,20,813 आहेत. ख्रिश्चन 45,000 आहेत. इतर बाकीचे काही 38,000 अदरमध्ये आहेत. आपण जर टोटल केली मराठी आणि मुस्लिम मतांची तर ती जवळपास 9.5 लाख होते. गुजराती आणि उत्तर भारतीय मतांची बेरीज केली तर ती 3,66,000 आणि 1,99,000, 2 लाख जरी धरली तरी 2 आणि 3 5, 5.5 लाख होते. 9 लाखाच्या अगेन्स्ट 5.5 लाख. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये मराठी मतांचं प्रचंड प्राबल्य आहे. त्यातही कोकणी मतदार या ठिकाणी जास्त आहे आणि कोकणातल्या मतदारांचा इथे प्रभाव आहे, कोकणातल्या नेत्यांचा या ठिकाणी प्रभाव आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत कोकणी नेत्यांना, कोकणी मतदाराला इथे त्यांच्या आवडीचा उमेदवार नाही दिला तर ते प्रचार करतील की नाही असा प्रश्न आहे. गजानन कीर्तिकरांनी शिंदे गटात प्रवेश करतो म्हणून सांगितलं, कारण ते आधीचे खासदार होते, मात्र त्यांना उमेदवारी नाही, त्यांनी स्वतःहून सांगितलं की मला नको. गजानन कीर्तिकरांच्या मुलाला म्हणजे अमोल कीर्तिकरांनी शिवसेने शिंदे गटाकडून उभं राहावं यासाठी खूप प्रयत्न झाले, पण त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला आणि अमोल कीर्तिकर हे उद्धव ठाकरेंकडे गेले. त्यामुळे गजानन कीर्तिकरांवर आता शिंदे गटांनी किती विश्वास ठेवायचा हा एक नवा प्रश्न आहे. अमोल कीर्तिकरांची उमेदवारी जाहीर झाली, ते कामालाही लागलेत आणि शिंदे गटाला या ठिकाणी उमेदवार मिळत नाही अशी परिस्थिती आहे.
गजानन कीर्तिकरांचा विषय संपला. त्यानंतर संजय निरुपमचं नाव पुढे आलं. संजय निरुपमचा विषय अजून मार्गी लागलेला नाही. आता रवींद्र वायकरांचा मुद्दा आला. रवींद्र वायकरांना शिंदे गटात प्रवेश दिला. रवींद्र वायकरांना देखील भाजपमधून विरोध होतोय, ते काम करणार नाही म्हणून सांगतायत. आणि उद्धव ठाकरे गटाची जी शिवसेना आहे त्याचं प्राबल्य या मतदारसंघात असल्यामुळे, म्हणजे तुम्हाला नावच जर सांगायची तर आपल्याला सांगता येईल की या ठिकाणी कोण कोण आहे तिथले आमदार, आणि ते आमदार बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की इथे उद्धव ठाकरेंचं प्राबल्य किती आहे आणि आपलं किती आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये काहीही करून शिंदे गटाला स्ट्रॉंग उमेदवार द्यावा लागेल आणि दुर्दैवाने त्यांना आज तरी तिथे स्ट्रॉंग उमेदवार मिळत नाही आहे. मी तुम्हाला काही आकडेवारी दाखवू इच्छितो की या मतदारसंघात काय पक्षीय बलाबल आहे. या ठिकाणी गजानन कीर्तिकर पूर्वीचे खासदार होते. इथे रवींद्र वायकर शिंदे गटाचे आमदार होते, ते आता उद्धव ठाकरे गटाचे होते, ते आता शिंदे गटात गेले. दिंडोशीहून सुनील प्रभू निवडून आलेले आहेत, ते उद्धव ठाकरेंचे आमदार आहेत. विद्या ठाकूर भाजपचे आमदार आहेत, भारती लवेकर भाजपचे आमदार आहेत, अमित साटम भाजपचे आहेत आणि ऋतुजा लटके ह्या उद्धव ठाकरे गटाचे आहेत. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की 2 आमदार उद्धव ठाकरे गटाचे आहेत, 3 आमदार भाजप गटाचे आहेत आणि 1 आमदार शिंदे गटाचा आहे. भाजपचे सगळे नेते सांगतायत की आम्ही रवींद्र वायकरचा प्रचार करणार नाही. उद्धव ठाकरे गटाचे 2 आमदार हे तर अमोल कीर्तीकरांसोबत आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ शिंदे गटासाठी अत्यंत अडचणीचा बनलेला आहे. त्यामुळे कोणाची सरशी होणार हे शिंदे गट कोणाला उमेदवारी देणार यावर आहे. आज तरी रवींद्र वायकरांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह भाजपकडून निर्माण झालेलं आहे. उद्या मतदारांकडून काय रिॲक्शन येईल हे जेव्हा नाव जाहीर होईल तेव्हा कळेल. हे पहिल्या स्टेजमधलं आहे. जसं नावं जाहीर होतील तसं आणखी रंगत येईल. मी आणखी याचं डिटेल विश्लेषण घेऊन आपल्या पुढे येईन. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या आणि आपल्याला कोणाचे विषयी ऐकायला आवडेल, कोणतं विश्लेषण ऐकायला आवडेल ते जरूर सांगा. मनापासून धन्यवाद.